नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. मोटेवाडी ग्रामपंचायतीचे सदस्य खरात सर आपल्यासोबत आहेत. कशा प्रकारे मताधिक्य मिळाले?
अ, खरं तर मोटेवाडीसारख्या गावामध्ये विरोधकांचं खूप मोठं प्राबल्य असतानाही सुद्धा हे एक विचार केला की रामभाऊ सातपुतेंनी ज्या मोटेवाडी गावामध्ये जी कामं केली ते कामं लोकांना आम्ही सांगण्यात एकदम सक्षमपणे अ, प्रयत्न केला. तसेच प्रत्येक महिलेच्या घरी जाऊन प्रचार केला, लाडक्या बहिणीचं महत्त्व समजून सांगितलं, प्रत्येकाला जे पैसे येणार आहेत ते पैसे तुमच्या खात्यावर जमा झालेले आहेत, इथून पुढचे सुद्धा एकवीसशे रुपये येणार आहेत. अशा पद्धतीनं एक महिलांनी असा चांगला रिस्पॉन्स झाला दिला आणि मोटेवाडीतल्या काही तरुण युवकांनी, एक आठ दहा युवकांनी प्रचंड याच्यामध्ये मोलाचं सहकार्य केलं आणि प्रयत्न केले. रातोरात आम्ही लोकांच्या घरी जाऊन पोचलो आणि त्यामुळं रामभाऊ सातपुतेंना प्रचंड आम्ही मताधिक्य देऊ शकलो. जवळपास भाऊंना एकशे सव्वीस मताचं मोटेवाडीमधून मताधिक्य मिळालेलं आहे.
यापूर्वीचा इतिहास काय?
अ, आता मोटेवाडीचा इतिहास घ्यायचा म्हटलं तर मोटेवाडीमध्ये दोन प्रबळ दावेदार गट होते. अ, जानकर साहेबांचा पण होता आणि मोहिते पाटलांचा पण होता. पण मोहिते पाटलांची आणि जानकर साहेबांची दोघांची युती झाल्यामुळं एकटेच गावामध्ये एक तोकडी आमची यंत्रणा पडली आणि त्या तोकडे यंत्रणेला कशा पद्धतीनं आपल्याला सामोरं जायचं आहे या बलाढ्य शक्तीला. आज जवळपास मोटेवाडी ग्रामपंचायतचा विषय घेतला तर जवळपास अख्खी बॉडी विरोधात आहे, एकटाच मी ग्रामपंचायत सदस्य, सर्वांना एकत्रित केलं, शेतकऱ्यांच्या योजना समजून सांगितल्या आणि खऱ्या अर्थानं लोकांनी जनमताचा कौल आपल्या रामभाऊ सातपुतेंना टाकण्याचा प्र- प्रयत्न केला.
काय कारण असं?
अ, खरं तर अ, रामभाऊ सातपुतेंनी मोटेवाडीसारख्या छोट्याशा गावामध्ये एक अहिल्या देवींचं स्मारक जवळपास दोन कोटीचं मंजूर करून आणलं आणि आता सध्या त्याचं काम पण चालू आहे. आणि लोकांना भावलं की मोटेवाडीसारखं एक दैवत आहे आमचं देवस्थान, ते क वर्गामध्ये बसवून तिथं जवळपास पेविंग ब्लॉक केलं, सभामंडप दिला, त्याच्यानंतर भक्त निवास दिलं आणि लोकांना काम दिसलं. जवळपास मोटेवाडीमध्ये सात हायमास देवी दिले ते, म्हणजे प्रत्येक वस्तीत हायमास दिवा गेल्यामुळं लोकांची भावना आहे की बाबा ही कामाचा माणूस आहे आणि खऱ्या अर्थानं कामाच्या जोरावरतीच मोटेवाडीकरांनी रामभाऊंना मत दिलं.
आता विधानसभा तर झाली, आगामी पंचायत समिती जिल्हा परिषदला मोटेवाडी गावचा काय रोल असणार आहे?
अ, खरं तर पंचायत समिती जिल्हा परिषदला आम्ही तयारी पक्षानं सुरूच केलेली आहे. पक्षाचा कार्यकर्ता म्हणून अजून याच्यामध्ये मोटेवाडीच्या लोकांचा सहभाग घेऊन अजून पंचायत समिती जिल्हा परिषदे मताधिक्य देण्याचा आमचा स्वतःचा प्रयत्न असेल.
तर हे होते मोटेवाडी गावचे सदस्य, ग्रामपंचायतीचे सदस्य खरात सर. माझे सहकारी डी एस गायकवाड सोबत सागर खरात, MAHARSHI Digital News, Malshiras.